फायनली माझ्या बहिणीचं लग्न झालं. हो उद्या खर्च, लग्न आहे घरचं. वाजव!
वा गावड्या, वा, लग्नामागे एकदम जोरदार.
आ?
हा, क्या बात आहे, एकदम फुल मज्जा आहे बाबा गावड्यांची.
म्हणजे काय? घ्या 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 घ्या, बासुंदी घ्या.
हा हा हा, बासुंदी म्हणजे एक नंबर, जे एक नंबर तुम्हाला सांगतो, कमाल झाली.
अ, खूप गोड आहे हो.
हे तुम्हाला सांगतो, सीताफळ ना, सीताफळ ही अशी भरभरून टाकल्या.
पण
वा, ए, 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 या तुम्ही पण घ्या सीताफळ. बासुंदी एकदम, हा, सीताफळ भरभरून टाकली. हा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आपलं नाव काय?
हा?
आपलं नाव काय?
मी मी इसम एक.
हं? इसम एक
हा, म्हणजे लेखकाने तेवढंच लिहिलंय, इसम एक येतो.
घेतलं ना?
बासुंदी बाकी भरभरून घ्या ना. हा ना,
ए, तुम्ही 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 आता इकडे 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 इकडे.
अय्या अण्णा, अण्णा सांबार, अण्णा सांबार संपले. क्या कर रहे रे तुम? तुमचं लक्ष नहीं है ये लग्न में. किसका लग्न है ये? क्या कर रहे हो? जाओ सांबार लाओ पहले, जाओ जाओ सांबार लाओ, नहीं तो मैं पैसा कट करके दूंगी. हाँ, सुनो मेरा, जाओ जाओ.
पैसा कट करके दूंगी? मूले में मुझे तुम पैसा देगी क्यों?
तुम मुझको पूछता नहीं पैसा क्यों? तु, तुमको पता नहीं है क्या मैं कौन है?
कौन है?
तो पूछो ना, ऐसा पता नहीं है करके.
अरे कौन है तू?
हाँ वही बता रही है ना, जिसका शादी है ना उसकी सखी बोनी है मैं.
चांगली बोनी केलेस.
वा वा सच्चा,
त्याला बोनी नाही म्हणत, बहनी म्हणतात, बहन म्हणतात.
<laughs> वही सखी बहन है मैं,
हा, हा, सख्खी बहन किसकी?
लड़की की, नवरी की सखी बहन.
नवरी की ना? अच्छा है, मैं उसका सक्का भाऊ हूँ. अच्छा मिल गया,
वा सच्चा.
जाम आनंद हो गया.
वाह,
कैसे योगा भी रहते ना लग्न में?
ऐसे मिलते हैं एक मेके के है, है ना? वाह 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 वाह. आप नवरी की सक्की बहन, मैं सक्का भाऊ, इसका मतलब हम भी सक्के बहन बहन.
वा वा.
हा? पण जरी मी मान्य केलं की तू माझी सक्की बहीण आहेस, मग मी भाऊ कोणाचा आहे? आणि जरी भाऊ जरी मी कोणाचा जरी असलो, मग मी कोणाच्या लग्नात आलोय? हा?
काय गावडे, पहिल्या दिवशी किती कन्फ्युज होतो रे तू.
एक मिनिट, मी कन्फ्युज होत नाहीये, मी समजून घेतोय की तुम्ही नेमकं आहेत तरी कोण?
सख्खी बहीण मानलेली हो.
हा?
म्हणजे कसं आहे ना, आम्ही दोघी एकदम जीवाभावाच्या मैत्रिणी रे. म्हणजे कॉलेजमध्ये आम्ही एकत्रच होतो.
अच्छा, कॉलेज पासून. कॉलेज? अहो पण माझी बहीण नवी नापास आहे. हो,
तुझी बहीण नववी नापास आहे, लाज नाही वाटत? काय करतोय तिला घरात ठेवलायस तू?
मग काय करणार करणार काय? अभ्यासात ढ म्हणून लग्न जुळत नव्हतं. आता एक नवरा भेटला, दिलं जुळून.
जुळलंय ना हो आता, होईल सगळं ठीक.
हो.
तुम्ही काळजी करू नका. बघा तोंड कसं काळं पडलंय, काळजी करू हा, नका काळजी करू, होईल सगळं ठीक. हा, तुम्ही जेवून घ्या बरं, जेवून घ्या हो तुम्ही.
अहो माझा सोडा हो, तुम्ही जेवून घ्या, हा, बासुंदी वगैरे घ्या तुम्ही.
हो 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 हो, चला हा, मी येते, मी घेतली आहे बासुंदी.
हा
हा, तुम्ही जेवून घ्या.
हा हा काय यायला काय योग माणसं भेटतात ना, काय चांगली माणसं भेटतात बघा ना. कॉलेजमध्ये मैत्रीण, मैत्रीण कॉलेजमध्ये. अहो आपण मॅडम, ओ
काय गावडे
आहेत आहेत.
बासुंदी कडक हा? सीताफळ भरभरून टाकली आहेत.
भरभरून टाकल्यात ना, मग तुम्ही केवढ्या भरता त्याच्यामध्ये?
घेऊ का तुला?
घ्या, जरा काय सगळीच घ्या.
असं बोलताय तसं करूया आपला काय.
अरे ओ, ओ, ओ. अरे पिणारच आहेत ना का घरी जाऊन विकणार आहेत?
काय गावडे कॉमेडी करता?
एक मिनिट, मी कॉमेडी करत नाहीये.
मग ती करा, नाहीतर हे लगेच घरी पाठवतील.
म्हणजे तसं नाही, म्हणजे मी कॉमेडी करतोय पण इथे कॉमेडी करत नाही. म्हणजे मी कॉमेडी करता न कॉमेडी करतो.
काय गावडे पहिल्या दिवशी केवढा कन्फ्युज झालाय.
एक मिनिट, एक मिनिट, मी कन्फ्युज नाहीये.
बरं ठीक आहे चल
ओ ते सगळं घेऊन चाललात? ठेवा इथं, ठेवा.
ठेवतो आपलं काय. एक वाटी घेतो.
एक वाटी कशाला घेता? एक वाटी कशाला घेता? चाल
गावडे
चाल चाल. ए, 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 एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तुमको कुछ शर्म बिरम है कि नहीं? ऐसे झुक झुक के काहे देखत हो? तुम्हारे घर में आई बहन नहीं है का?
ए, ए, आपके सर के ऊपर कावला है.
है तो ये कौवा.
तुम्हाला मी मगाशी बघितलंय.
अच्छा बघितलंय?
हो. नेमके तुम्ही नवऱ्याकडचे का नवरीकडचे?
हम तिवारी कडचे.
तिवारी?
हाँ? वो का है ना, जिसकी शादी है वो नवरे की पत्नी नवरी, उसके मामा का नंडे का जो भतीजा है ना, उसके देवर का जो जीजा है ना, उसका वॉचमैन, उसकी मैं बीवी.
मामाच्या आत्याचा संडे.
संडेचा कैसे हो सकता है? संडे काय गावडे, पहिल्या दिवशी किती कन्फ्युज होतोय.
एक मिनिट, मी कन्फ्युज होत नाहीये, तुम्ही कन्फ्युज करताय मला. मला माहिती आहे सगळ्यांचा प्लॅन आहे, कन्फ्युज करायचा आणि याला बाहेर काढायचा.
कशाला आरडा ओरडा करतो रे? वो हमने मगाशी बताया है ना तुमको कि मामा के नंडे का जो पुतन्या है उसका जो तुम करो रटो वो रटो, बोलो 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 जल्दी बोलो.
ओ मामा के कावले का नाही, हा मामाच्या गावाला नाही, गावाला नाही, हा मामाच्या नानाची टांग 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 टांग.
अरे बस ये. काय गावड्या, बासुंदी एक नंबर आहे.
बासुंदी बासुंदी लावलंय. अरे किती खाशील? अरे खाऊन खाऊन ना शुगर होऊन मरशील झाल्या.
गावडे, माझ्यावर एवढं का भडकत? मी तर साधा इसम आहे.
इसम, तो साधा इसम आहे? हा साधा इसम नाही. मागच्या मागच्या सीझनला यांनी गौरव मोरेला इतका छळला, इतका छळला, आणि आता ह्यांनी ठरवलंय की ह्या सीझन मध्ये मला छळायचं.
गावडे, किती पहिल्या दिवशी कन्फ्युज झालास
एक मिनिट, मी कन्फ्युज नाहीये, मी कन्फ्युज नाहीये.
ते थोडीशी बासुंदी
बासुंदी बासुंदी निघायचं.
ना, निघतो ना मी लगेच.
व्हॉट? नाही. ओ ओ ओ ओ वाकू, ओ वाकू वाकू
वाकू.
ओ काकू काकू, इकडे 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 इकडे.
वा वा वा. हे बाला, मला उचलून जरा काउंटरवर ठेवतोस का रे?
आजी, तुम्ही मगाशी बाला बाला केलं.
आ? हो बाला.
हा, हे बोलून काय आगरी भाषा सिद्ध होत नाही. त्याचा किती मोठा नाव आहे माहितीये त्या आगरी भाषेचं?
हो.
हा, मला माहितीये का अरुणदा, बरोबर ना?
अरे त्यांना काय विचारतो, ते आगरी भाषेचे मास्तर आहे.
ते मास्तर नाही, ते टेलर टेलर. तुम्हाला माहितीये किती ऍडजस्टमेंट करतात ते? अहो, चिपळूणचा वसाड्या त्यांनी आगरी भाषेमध्ये किती ऍडजस्ट करून ठेवलाय. अहो, मी स्वतः आगरी आहे, आमच्या शंभर पिढ्या आल्या पण वसाड्या हा शब्द मी कधी ऐकला नाही.
जाऊ दे रे, आपल्याला पुढे राहायचंय ना, जाऊ दे. हा, तू तू भात वाढ ना मला, भात वाढ.
हम्म, भात वाढ भात. हं.
तू भात वाढ ना मला.
हम्म.
हा भात वाढ, कंबर दुखली माझी वाकून वाकून, लवकर पाहुणे येतील, भात वाढ रे, भात वाढ.
आजी, तुम्ही कोण आहात?
म्हातारी आहे रे मी.
तर जरा इकडे बघता का जरा?
काय हो?
जरा तुमचा हातात हात देता.
हो घ्या हो. बघा बघा, म्हातारीला छेडतोय, म्हातारीला छेड.
ही म्हातारी नाहीये, हा, ही तरुणी आहे, तरुणी. मी तुला चांगलं ओळखलंय.
नाही रे, नाही रे, मी म्हातारी आहे बघ. चल रे बापरे, टुनुक टुनुक. या बघ, नाही रे, मी म्हातारी आहे रे.
टुनुक टुनुक लावलाय काय? मी चांगलं ओळखलं तुला. सांग लवकर कोण आहेस, नाही तर कंबटच जात घरी.
नाही नाही नाही, सांगते ना मी.
सांग लवकर.
कशाला एवढं ओरडताय, सांगते ना मी. अ, माझा नवरा, माझा नवरा, त्याने त्याच्या आठ मित्रांना आणलं हो जेवायला. आता सांगा ना, एवढ्या कठीण परिस्थितीत मी काय करायचं? या बापुडवाणीने काय करायचं?
अहो, जेवण बनवायचं.
नाही ना, नाही हो ते शक्य. हं? नाही एवढा आठ आठ लोकांचं जेवण बनवण्याचा एक्सपिरियन्स माझ्याकडे. मी बाई आपलं एकटीचं बनवते कसं बस.
आणि नवऱ्याचं?
तो माझ्या ताटातलं उरलेलं खातो.